नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील दुष्काळग्रस्त जाहीर झालेल्या भागातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या राज्यातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे त्या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान शेतकऱ्यांना वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा अपलोड करण्यात आलेल्या आहेत. काही शेतकऱ्यांचे केवायसी सुद्धा करणे सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत हे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे दुष्काळी अनुदान मिळणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील तीन तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. ज्यामध्ये मित्रांनो येवला तालुक्यातील त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याण्णव शेतकरी, याचबरोबर सिन्नर तालुक्यातील पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट शेतकरी, मालेगाव तालुक्यातील एक लाख एक हजार नऊशे बारा शेतकरी, एकूण नाशिक जिल्ह्यातील दोन लाख एकावन्न एकावन्न हजार सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांचं हे दुष्काळी अनुदान मिळणार आहे. आणि प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये रुपयाने तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आणि प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान भेटणार आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केलेली आहे जिरायत पिकासाठी अशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. आणि याद्या सुद्धा अपलोड झालेल्या आहेत, शेतकऱ्यांची केवायसी करणे सुरू आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील चौसष्ट हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान भेटणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील जवळपास एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. एकंदरीत नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या चारही नाशिक विभागातील जिल्ह्यातील चार लाख चोपन्न हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये बुलढाणा जिल्हा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील दोन तालुके पात्र आहेत, ज्यामध्ये बुलढाणा तालुक्यातील पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस शेतकरी, लोणार तालुक्यातील सत्तर हजार चौऱ्याऐंशी शेतकरी आणि एकूण एक लाख पंचवीस हजार नऊशे अठ्ठावीस शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील एक लाख दोन हजार पाचशे पंधरा शेतकरी, सोयगाव तालुक्यातील तेहतीस हजार आठशे अठरा शेतकरी, अशा प्रकारे दोन तालुक्याला दुष्काळी अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केलेला जिल्हा म्हणजे जालना आणि जालना जिल्ह्यातील पाचही तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ आहे. एकूण पाच तालुक्यातील एक लाख छप्पन हजार पाचशे शहात्तर शेतकरी पात्र आहेत, ज्यामध्ये मंठा तालुक्यातील अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकरी, बदनापूर तालुक्यातील एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकरी, भोकरदन तालुक्यातील एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकरी, जालना तालुक्यातील एक्क्याण्णव हजार चारशे बावन्न शेतकरी, अंबड तालुक्यातील सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकरी असे जालना तालु जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील तीन तालुके पात्र करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये धारूर तालुक्यातील त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी, याचबरोबर वडवणी तालुक्यातील तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकरी, अंबेजोगाई तालुक्यातील बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी आणि एकूण बीड जिल्ह्यातील तीन तालुक्यातील एक लाख एकोणपन्नास हजार तीन पात्र शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये प्रति शेतकरी हे अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा महत्त्वाचा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील आठ तालुक्यापैकी फक्त एक तालुका पात्र करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये एकच तालुका आहे लातूर तालुका आणि लातूर तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी आपली रब्बी पिकांची खरीप पिकांची जिरायत पिकासाठी आपली नोंदणी केलेली आहे, ई पीक पाहणी केलेली आहे, अशा अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकऱ्यांना लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील तीन तालुक्याला हे दुष्काळी अनुदान भेटणार आहे, ज्यामध्ये <clears throat> Lohara तालुक्यातील चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकरी, धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे तीन एकशे एकोणतीस शेतकरी, वाशी तालुक्यातील सदतीस हजार नऊशे तेहतीस शेतकरी, एकूण धाराशिव जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार दोनशे एकोणसाठ शेतकऱ्यांना हे दुष्काळाचं अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केल्यामुळे एकूण सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी पात्र करण्यात आलेले आणि या जिल्ह्याला सहाशे एकोणनव्वद कोटी रुपये एवढा मोठा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये माढा तालुक्यातील एक लाख चोवीस हजार सहाशे एकावन्न शेतकऱ्यांना पात्र केलेला आहे. करमाळा तालुक्यातील एक लाख नऊ हजार नऊशे तेरा शेतकरी आहेत. याचबरोबर सांगोला तालुक्यातील एक लाख एकोणीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी आहेत. माळशिरस तालुक्यातील एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकरी आहेत. याचबरोबर बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी आहेत आणि एकूण सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यातील पाच लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. या जिल्ह्याला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील वाई आणि खंडाळा हे दोन तालुके पात्र आहेत, ज्यामध्ये वाई तालुक्यातील एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन्न शेतकरी, खंडाळा तालुक्यातील अडतीस हजार नऊशे छत्तीस शेतकरी, एकूण सातारा जिल्ह्यातील दोन तालुक्यातील एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे सोला कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले आणि गडहिंग्लज दोन तालुके आहेत. यामध्ये दोन तालुक्यांना सतरा सॉरी या यामधील हातकणंगले तालुक्यातील सतरा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी पात्र आहेत गडहिंग्लज तालुक्यातील सोळा हजार सातशे तेरा शेतकरी पात्र आहेत. असे दोन तालुके पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील चार तालुक्यांना पात्र करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये शिराळा तालुक्यातील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस शेतकरी, कडेगाव तालुक्यातील सतरा हजार एकवीस शेतकरी, खानापूर विटा तालुक्यातील चौदा हजार चारशे पंचावन्न शेतकरी, याचबरोबर मिरज तालुक्यातील नऊ हजार चारशे सत्तर शेतकरी आणि एकूण सांगली जिल्ह्यातील चार तालुक्यातील शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकऱ्यांना प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये हे दुष्काळाचं अनुदान मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या पाचही पुणे विभागातील जिल्ह्यातील नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे बावीस शेतकऱ्यांना नऊशे बत्तीस कोटी सतरा लाख रुपयाचा निधी दुष्काळी अनुदान अनुदान अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या पुणे विभागातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली <clears throat> खरीपाची ई पीक पाहणी केलेली आहे, जिरायत पिकासाठी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेले, बागायती सोडून बहुवार्षिक फळ पिकांचे सोडून ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली रब्बी खरीपाची ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. आणि एकंदरीत संपूर्ण आपण परिस्थिती जर बघितली तर नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, नाशिक विभागातील चार जिल्हे आहेत, याचबरोबर बुलढाणा जिल्हा असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, मराठवाड्यातील सुद्धा पाच ते सहा जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि पुणे विभागातील पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली या पाच जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत राज्यातील या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये भेटणार आहे. आणि या एकंदरीत पंधरा जिल्ह्यातील बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकऱ्यांना राज्य शासनाने दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचं हे दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि हे अनुदान मंजूर करून दो एक ते दोन महिने झालेले आहेत, परंतु अद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आले नाही. बहुतांश शेतकरी म्हणत आहेत की सरकार जी आर वर जी आर काढत आहे, अनुदान सुद्धा मंजूर करत आहे, परंतु खात्यावरती एकही रुपया येत नाही. परंतु मित्रांनो, आपल्याला माहितच होतं की निवडणुकीच्या तोंडावर हे संपूर्ण अनुदान वितरित करण्यात येतील आणि आता हे एप्रिल महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत हे संपूर्ण अनुदान प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित होईल अशी एक मोठी अपेक्षा आहे आणि होणारच आहे, एकशे एक टक्का गॅरंटी, कारण की जिल्हा कार्यालयामध्ये याच्या संपूर्ण याद्या पोहोचलेल्या आहेत आणि आता तलाट्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व्ही के नंबर देऊन शेतकऱ्यांना केवायसी करून लवकरात लवकर म्हणजे एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून याचे पैसे जमा व्हायला सुरुवात होती होईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे दुष्काळी अनुदानासंदर्भात राज्यातील पंच जवळपास पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.